राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे हरे,
हरे राम हरे हरे,
हरे कृष्ण हरे हरे,
हरे कृष्णा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे.
नारळ कसला आणलाय
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा
हरे राम हरे हरे.
हरे राम हरे हरे.
हरे कृष्ण हरे हरे.
हरे कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे, काय टेन्शन नाही.
राम हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम.
तुम्ही सर्व मंडळी कुठून आलात?
नांदेड.
आता तुमचा प्रवास कुठं चालू आहे?
भीमाशंकर.
भीमाशंकरहून तुम्ही कुठे जाणार?
देहू.
देहू. देहूवरून?
आळंदी.
आळंदीवरून?
पंढरपूर.
पंढरपूर. माऊलीच्या पालखीबरोबर जाणार आहात की जगद्गुरू तुकोबाराया?
माऊलीच्या पालखी बरोबर.
रस्त्याने येत असताना अनेक ठिकाणी तुमचे मुक्काम झाले. त्या मुक्कामामध्ये गोरक्षनाथ आश्रमामध्ये तुमची व्यवस्था कशी झाली?
नंबर 1 झाली.
छान. तुम्हाला आनंद वाटला? सर्वांना प्रेम मिळालं? तुमच्या दिंडी सोहळ्याचं नाव काय?
मुक्ताई दिंडी.
मुक्ताई दिंडी सोहळा नांदेड, बरोबर ना? हो, ठीक. अगदी आनंदाने भोजन करा, मनासारखे राहा. ओके, धन्यवाद.
हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम राम हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
यज्ञक्रम बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.